नमस्कार, मी vikas lawande, Satyagrahi या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं मी मनपूर्वक स्वागत करतो. आज 3 सप्टेंबर 2025. मी आज आपल्याशी बोलायला आलो होतोय. कालचा दिवस जो महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये आणि एकूणच समाजकारणामध्ये, त्याचबरोबर मराठा आणि ओबीसींच्या चर्चेचा विषय म्हणून कालचा दिवस ठरलेला आहे. 2 सप्टेंबर 2025 कालच्या दिवशी महाराष्ट्र राज्य सरकारने राधाकृष्ण विखे पाटील यांच्या अध्यक्षतेखालील जी उपसमिती नेमली होती, ज्या उपसमितीला मनोज जरांगे यांच्या मागण्यांच्या अनुषंगाने आणि मराठा आरक्षणाच्या अनुषंगाने जबाबदारी आणि काम सोपवलेलं होतं, ती घटनात्मक समिती समजली जाते. खरं तर राधाकृष्ण विखे पाटील यांनी जो कालचा GR काढला आणि त्याच्यानंतर ज्या पद्धतीने एक वर्षापूर्वी एकनाथ शिंदेंनी एक अधिसूचना काढून जरांगे पाटलांना वाशीच्या मोर्चामध्ये दिली गेली होती आणि त्याच वेळेस त्यावेळेस गुलाल वगैरे उधळला गेला होता, डीजे लावले होते, आनंद व्यक्त केला होता आणि जरांगे पाटलांचं आंदोलन वाशीमधून माघारी गेलेलं होतं. त्याच पद्धतीने काल 5 दिवस मनोज जरांगे पाटील यांनी उपोषण केल्यानंतर कालच्या घडामोडी जर तुम्ही लक्षात घेतल्या असेल की कोर्ट मुदत देतं, 3 वाजेपर्यंतच तुम्हाला बसता येईल, 5,000 लोक बसता येईल, कोर्ट निर्णय कोण घेतं, ते जज कोण होते, या सगळ्या गोष्टी तुम्ही खोलात जा आणि कोर्टात जातं कोण, गुणरत्न सदावर्ते सारखा देवेंद्र फडणवीसांचा जो काय अगदी जवळचा कार्यकर्ता आहे, विश्वासातला कार्यकर्ता आहे, जो जरांगे पाटलांच्या विरोधात भूमिका घेऊन एकंदरीत फडणवीसांसाठी तो माणूस काम करतो, जो इतर सर्वांना तुच्छ लेखतो, अतिशय डॉमिनेटिंग बोलतो, त्या गुणरत्न सदावर्तेची सुद्धा कोर्टात काय भूमिका होती, कोणाच्या आदेशावरून होती, हे सगळं जर आपण तपासलं आणि 3 नंतर लगेच उपसमिती येते आणि लगेच त्याचा GR निघतो. मग उपसमिती इतके दिवस काय करत होती? उपसमिती तुम्हाला फडणवीस मुख्यमंत्री होऊन तुम्हाला किती दिवस झाले, त्या काळामध्ये राधाकृष्ण विखे पाटलांची उपसमिती काम करू शकली नसती का? विधानसभेच्या निवडणुकीच्या अगोदर, लोकसभेच्या निवडणुकीच्या अगोदर तुम्ही काहीच कसं करू शकला नाही? किंवा जरांगे पाटलांनी मागच्या 3 महिन्यापूर्वी मुंबईत आंदोलन करण्याचं घोषणा केली होती, मग त्या 3 महिन्यात सुद्धा उपसमिती काय काम करत होती? हाच कालचा जो GR काढला, हा तुम्ही GR 1 वर्षापूर्वी पण काढू शकला असता, हा GR तुम्ही 6 महिन्यापूर्वी पण काढू शकला असता, 3 महिन्यापूर्वी पण काढू शकला असता. कारण अभ्यासकांच्या मते, मी रात्रीपासून मी स्वतःही त्या विषयाचा अभ्यासक आहे मराठा आणि ओबीसी आरक्षणाचा, आणि एकंदरीतच सगळं पाहता मी स्वतः माझ्या सार्वजनिक जीवनामध्ये, समाजकारणात, राजकारणामध्ये मला 32 वर्ष झाली, परंतु मी डिकास झालेला कार्यकर्ता आहे. कारण माझं ठाम मत आहे, मी परवाही एका चॅनलवर बोलत असताना सांगितलं की कार्यकर्त्याला, जो कोणी कार्यकर्ता असतो तो समाज नावाच्या गर्दीतनं बाहेर येत असतो आणि त्या समाजाचं प्लॅनिंग करत असतो, समाजाच्या सर्वांगीण विकासाचा विचार करत असतो, त्याला कार्यकर्ता म्हणतात. ज्याला जात, धर्म, पंथ काहीही नसतं.
अशा पद्धतीचा डिकास झालेला मी कार्यकर्ता आहे. मी ओबीसीच्याही बाजूंचा नाही, मराठ्यांच्याही बाजूचा नाही, मी सर्वसामान्य भारतीय नागरिकांच्या बाजूने आहे, जनतेच्या बाजूने आहे. आणि जनता किंवा समाज ही कुठली जात नाही नसते. समाज म्हणजे सगळे लोक आले त्याच्यात. सध्या अलीकडच्या काळात समाजाला सुद्धा आता नाव बदलले, मराठा समाज, धनगर समाज, माळी समाज, ओबीसी समाज, मुस्लिम समाज, असं आता जातीवरून समाज म्हणायला लागले. समाजाची अशी व्याख्या नाहीये. असो, तो विषय बाजूला ठेवू आपण. परंतु काल जो GR निघाला, याच्या GR मधून काल आनंद उत्सव साजरा केला गेला. पुन्हा एकदा, पुन्हा एकदा गुलाल उधळला गेला. जरांगे पाटील खुश झाले. त्यांच्या अभ्यासक समिती कोण होती माहित नाही, ती अज्ञात आहे, कोण मला माहिती नाही कोण अभ्यासक गट आहे त्यांचा. तो अभ्यास गट एकदा पुढे यायला पाहिजे खरं तर जरांगे पाटलांचा, की कोण याचा नेमका अभ्यास गट आहे, खरंच हे कायदेतज्ञ आहेत का? कारण मी असीम सरोदे ऍडव्होकेट आहेत, त्यांची आत्ताची पोस्ट पाहिली, मुलाखत पाहिली. न्यायमूर्ती BG Kolse Patil आहेत, त्यांनी सर्वोच्च न्यायालयाचे माजी न्यायमूर्ती असलेले PB Sawant सरांच्या सोबत काम केलेलं आहे. असे BG Kolse पाटलांचे सुद्धा व्हिडिओ आणि कॉमेंट ऐकली. मराठा आरक्षणासाठी कोर्टात न्यायालय लढा लढणारे विनोद पाटील यांचंही मत ऐकलं. जरांगे पाटलांच्या बरोबर खांद्याला खांदा देऊन लढणारे एकनाथ शिंदेचे कार्यकर्ते धाराशिवच्या भागात असलेले योगेश केदार, ते सुद्धा स्वतःला वकील म्हणवतात, त्यांचंही मत मी ऐकलं. अनेकांची मत ऐकली. मराठा आंदोलनामध्ये गेल्या काही वर्ष काम करणारे मराठा संघटनांचे अनेक संघटना आहेत, त्याच्यातल्या वेगवेगळ्या संघटनांची मतं सुद्धा मी घेतली आणि माझंही स्वतःचं निरीक्षण पाहिलं. या GR मध्ये नवीन काय मिळालं असा मला प्रश्न पडतोय. मी त्याच्यावर विचारतो अनेकांना, पण अनेक भोळी बाबडी लोक आहेत, त्यांना गुंडाळणं फडणवीसांना शक्य झालं. आणि म्हणूनच काल ठोस जर का हा GR असता की ज्याला कोर्टात चॅलेंज देता येणार नव्हतं, असा जर का GR असता किंवा कायद्याच्या चौकटीत काही नवीन गोष्ट मिळाली असती, मराठ्यांना आता कुणबी प्रमाणपत्र खरंच मिळणार असतं, तर स्वतः देवेंद्र फडणवीस त्या ठिकाणी GR घेऊन आले असते, पण ते स्वतः आले नाहीत. उपसमितीने काम केलं. राधाकृष्ण विखे पाटील असतील, शिवेंद्रराजे भोसले असतील, त्याच्यामध्ये गोरे आहेत, त्याच्यामध्ये महाजन आहेत, त्याच्यामध्ये माणिकराव कोकाटे आहेत, उदय सामंत आहेत, ही सगळी मंडळी तिथं गेली आणि त्यांच्या माध्यमातून ते उपोषण काल जरांगे पाटलांचं थांबवलं. एका अर्थाने ते उपोषण थांबवणं आवश्यकही होतं, कारण जरांगे पाटील वारंवार उपोषण करतात, स्वतःच्या शरीराची खराबी करतात. त्यांचं आरोग्य सुद्धा महाराष्ट्राच्या आणि आपल्या सर्व एकूणच कार्यकर्त्यांच्या समाजाच्या दृष्टिकोनातनं गरजेचं आहे. त्याच्या कुटुंबियाच्या दृष्टिकोनातनं जरांगे पाटलांचं आरोग्य हे चांगलंच राहिलं पाहिजे, कारण कुठलाही एक कार्यकर्ता निर्माण होणं आणि असा लढाऊ कार्यकर्ता निर्माण होणं ही खूप मोठी गोष्ट असते. जरांगे पाटील एक लढाऊ कार्यकर्ता म्हणून महाराष्ट्रात उदयास आलेला हा नेता जगला पाहिजे, वाचला पाहिजे, म्हणून त्यांचं उपोषण कालचं मागं घेतलं गेलं. ही एक चांगली गोष्ट झाली, त्याबद्दल मी समाधानी आहे. पण हा GR काय देणार आहे? जे जे कोणी आता मला प्रश्न विचारायचा आहे, भारतीय जनता पार्टीचे प्रवक्ते असलेले त्या ठिकाणी टीव्हीवर बोलत होते, अजित चव्हाण नावाचा प्रवक्ता आहे, तो म्हणला मी 96 कोळी मराठा आहे, मला कुणबी व्हायचं नाही. मग आता कालच्या GR मुळे जे जे कोणी 96 कोळी मराठा आहेत ते आता कुणबी ठरणार आहेत का? ज्यांचे कुणाचे पुरावेच नाहीत, फक्त हैदराबाद गॅझेटर मध्ये लिहिलंय कुणबी कोण कोण आहेत ते, त्याच्यामध्ये ब्राह्मण सुद्धा कुणबी आहेत, मुस्लिम सुद्धा कुणबी आहेत, वेगवेगळ्या जातीचे लोक कुणबी आहेत. कुणबी म्हणजे कुणी बी जो शेती करणार आहे तो कुणी बी होता त्या काळामध्ये. बोली भाषे कुणी बी म्हणजे कुणी सुद्धा असा त्याचा अर्थ आहे. ते कुणबी, या कुणबींना आता प्रमाणपत्र मिळवण्यासाठी जातीचं पुरावे द्यावे लागणार आहेत की नाही? तो GR वाचला, शेवटचा जर पॅराग्राफ वाचला, त्या आधीचं वर्णन खूप केलं ते GR मध्ये, त्या मराठवाड्याचं वर्णन करणारा तो GR मध्ये उल्लेख आहे, काही आवश्यकता नव्हती. अनावश्यक गोष्टी त्याच्यात अनेक लिहिल्या गेल्यात. वाटावा असं काहीतरी की 2 पानाचा 3 पानाचा GR आहे. शेवटच्या 4-6 ओळी त्याच्यातल्या खूप महत्वाच्या आहेत, ज्याच्यामध्ये तुम्हाला नियम अटी घातलेल्या आहेत, शब्दांचल केलेला आहे. बघूयात आता किती मराठ्यांना कुणबी प्रमाणपत्र मिळणार आहे. केवळ अफिडेविटवर मिळणार आहे का गावातल्या नातेवाईकाचं कोणाचं देऊन, मला माहित नाही. हैदराबाद गॅजेटचा उल्लेख केलाय म्हणून मिळणार आहे का, मला माहित नाही. परंतु पुरावे नक्की द्यावे लागणार आहेत, कारण जात पडताळणी प्रमाणपत्र घेत असताना पुराव्याशिवाय जात पडताळणी होत नाही, होणार नाही. कारण संदर्भ जर GR मधले पाहिले आपण तर संदर्भ सगळे जुनेच आहेत. पण नवीन या GR मध्ये काय मिळालं असा प्रश्न मी कालपासून विचारतोय. तर अनेकांचं मत आहे, जे काही जाणकार आहेत, ज्याला GR कळतो, शासन निर्णय कळतो, त्याला असं वाटतं की याच्यात काही मिळालेलं नाही. अगदी ओबीसीचे बबनराव तायवाडे ते सुद्धा म्हणतात की आम्हाला काय ओबीसींना दुःख वाटायचे काही कारण नाही, याच्यात काही मिळाले मराठ्यांना नवीन असं काही नाही, जुनच सगळं आहे, जुनीच दारू आहे, बाटली नवीन आहे, असा सगळा प्रकार आहे, असं अनेकांचं मत आहे. आणि त्याच्यामध्ये सदावर्ते सारखे कोर्टात तर जाणारच आहेत, हा GR challenge होईलच, कारण घटनेच्या अनुषंगाने काही जी नियमावली आहे त्या प्रत्येकाला याच्यामध्ये कोर्टात जायचा अधिकार असतो, त्या अधिकारात सदावर्ते कोर्टात जाऊन चॅलेंज करतीलच. परंतु सरसकट आता सर्व मराठ्यांना, किमान मराठवाड्यातल्या तरी मराठ्यांना, सर्व मराठ्यांना कुणबी प्रमाणपत्र, मी सरसकट शब्द वापरत नाही कारण जरांगे पाटलांनी सरसकट शब्द मागे घेतलाय, सगळे सोयरे हा शब्द मागे घेतलाय. कारण उपोषणाला बसले त्या दिवशी, पहिल्या दिवशी त्यांची जी वाक्य होती किंवा अगोदरची जी निवेदनं होती, पत्रकार परिषदेला त्यांची भाष्य आहेत, त्याच्यामध्ये सरसकट आणि सगळे सोयरे हा शब्द त्यांचा कायम होता. परंतु काल ते दोन्ही शब्द त्यांनी मागे घेतलेले आहेत आणि सरकारने सांगितलं कुणबी आणि मराठा एक आहेत हे ठरवणारा GR आम्ही 2 महिन्याची मुदत द्या, 2 महिन्यांनी आम्ही तुम्हाला सांगणार आहोत. 2 महिन्यानंतर कळणारे मराठा आणि कुणबी एक आहेत का? इतक्या वर्ष कळलं नाही अजूनपर्यंत. अजूनपर्यंत ते कुणालाही प्रॉपरपणे सिद्ध करता आलेलं नाही की सरसकट मराठे हे सरसकट कुणबी आहेत.
हे कुठेही ठरलेलं नाही. खरं तर कुणबी प्रमाणपत्र 23 मार्च 94च्या मंडल आयोगाच्या GRची अंमलबजावणी शरद पवारांनी केली, तेव्हापासून कुणबी प्रमाणपत्र मिळतात. त्याच्यात सुधारित GR 2004ला निघाला, त्याच्यानंतर कुणबी मराठा, मराठा कुणबी ही प्रमाणपत्र तेव्हापासूनच मिळतात. आणि ती प्रमाणपत्र काढण्याची जी काही 10-20 वर्ष 25 वर्ष प्रोसेस आहे, जी कागदपत्र लागतात तीच आता पुन्हा लागणार आहेत. वेगळं काहीही या GR मधून साध्य झाले असं मला वाटत नाही. परंतु जे मराठे त्या ठिकाणी जाऊन मुंबईमध्ये लढले, स्वतःला त्रास करून घेतला, आत्मक्लेश करून घेतला, त्या सर्वसामान्य गरजवंत गरीब मराठ्यांना न्याय मिळावा ही जी काय सगळ्यांची भावना आहे, तिथे कुठेतरी संशयाला जागा आहे या GR मध्ये, एवढं मला या निमित्ताने दिसतंय. खरं तर मराठ्यांचे प्रश्न हे आर्थिक स्वरूपाचे आहेत, ओबीसींचे प्रश्न सुद्धा आर्थिक स्वरूपाचे आहेत. आर्थिक स्वरूपाच्या प्रश्नाकडे ओबीसी आणि मराठा सर्वांनी मिळून बघण्याची गरज आहे, कारण सरकारी नोकऱ्या फक्त 2% आहेत आणि जो ओबीसी आणि मराठ्यांचा परंपरागत व्यवसाय आहे शेती, हा शेती व्यवसाय सुद्धा अतिशय तोट्यात आहे. त्यांना सरसकट कर्जमाफीची गरज आहे, त्यांच्या शेतमालाला बाजारभाव मिळण्याची गरज आहे. त्याचबरोबर जे उच्च शिक्षण आहे ते नाममात्र पैशात सरसकट सर्वांना जर मिळालं तर हे लढे आरक्षणाची सुद्धा लढायची गरज पडणार नाही. पण उच्च शिक्षण सरसकट सर्वांना अल्प खर्चात, कमी खर्चात, फुकट म्हणत नाही मी, पण कमी नाममात्र दरात मिळावं. कुठल्याही बाजूला कोणालाही उच्च शिक्षण घ्यायचं असेल, कोणत्याही जातीतल्या माणसाला शिक्षण घ्यायचं असेल तर ते नाममात्र खर्चात परवडेल अशा खर्चामध्ये मिळालं पाहिजे अशी अपेक्षा ठेवूया. जगण्याचे प्रश्न मग ते रोजगाराचे असतील, शेतीचे असतील, शिक्षणाचे असतील, आरोग्याचे असतील, या सर्व प्रश्नांची सोडवणूक करण्यासाठी जशा वेगवेगळ्या जाती संघटना एकत्र येतात त्याच पद्धतीने सगळ्यांनी नागरिकांनी एकत्र येऊन लढे उभारण्याची गरज आहे. कालच्या GRनं <clears throat> खरंच आनंद मराठ्यांना झाला असेल तर मी असं म्हणेल की बघूया 2 महिन्यांनी कोण खुश आणि कोण नाही. अन्यथा फक्त आता येणाऱ्या महानगरपालिकेच्या निवडणुका, जिल्हा परिषदच्या निवडणुका तोंडावर आलेल्या असताना सरकारवर नाराजी निघायला नको म्हणून सरकारने ही धुळपेट तर केली नाही ना, दिशाभूल तर केली नाही ना. ही निवडणुकीची वेळ आता मारून न्यायची, जशी विधानसभेला मागच्या वेळेस लोकसभेला मारून नेली होती एकनाथ शिंदेंनी, तशी आता कुठेतरी वेळ आली आहे का हेही बघावं लागेल. भावनिक विचार करू नका, भावनिक विचार करून पदरात काही मिळणार नाही. व्यवहारिक विचार करावा लागेल, कायद्याच्या चौकटीत विचार करावा लागेल, शास्त्रशुद्ध विचार करावा लागेल, राज्य संस्थेचा अभ्यास करावा लागेल, शासन व्यवस्थेचे कायदे नियम बघावे लागतील. हे सगळं बघत असताना आपण भोळे भाबडे राहू नका, भावनिक राहू नका. जरांगे पाटलांचं आंदोलन काल यशस्वी झाले असेल 100% आपल्याला म्हणता येत नाही. काही प्रमाणात एक पाऊल पुढे गेलं असेल, नाही असं नाही, एक पाऊल पुढे गेलं असेल, नक्की गेलं असेल, त्याचं स्वागत करूयात आपण. परंतु फडणवीसांनी मात्र दिशाभूल केली आहे, हे माझं ठाम मत आहे. हा व्हिडिओ जर आपल्याला पटला असेल तर आपण सर्वांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवण्याची मदत करा. Satyagrahi चॅनल आपण सबस्क्राईब केलं असेल तर सबस्क्राईब करावं, बेल आयकॉनचं बटन द्या आणि आपलं जे काय मत असेल ते व्हिडिओ खालच्या कॉमेंटमध्ये जरूर व्यक्त करा. आपल्या मतांचा विचार करून मी नवीन व्हिडिओ आपल्या प्रश्नांना उत्तर देण्यासाठी मी नक्की बनवेल.